या क्षणी आपण आंबेडकर चौक काटोल या ठिकाणी जे सहा दिवसापासून अ, शिवसेना उपसंपर्क प्रमुख मिलिंद उर्फ पिंटू देशमुख यांचं सहा दिवसापासून अ, साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणास्थळी अ, रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमारजी बर्वे यांची भेट झालेली आहे. या ठिकाणी ते उपस्थित सुद्धा आहे. आपलं चॅनल मध्ये स्वागत आहे साहेब.
धन्यवाद.
अ, या अ, काटोल दौऱ्याविषयी काय सांगू शकाल?
मला ज्यावेळेस कळलं की मिलिंद देशमुखजी उपोषणावर बसलेले आहे आणि मागील दहा दिवसापासून बसलेले आहे, माझ्या सहा दिवसापासून बसलेले आहे, माझ्या अधिवेशन सुरू असल्यामुळे दिल्लीमध्ये मी येऊ शकलो नाही, पण आज सात तारखेला कार्यक्रम होता आणि आजपासूनच मी इथं, काल परवा पोळा होता त्यामुळे मला येता आला नाही, पण आज मी वेळेत वेळ काढून यांच्या उपोषणाला भेट दिलेली आहे, त्यांच्या सर्व समस्या जाणून घेतलेल्या आहे आणि रीतसर जे जे कायदेशीर कारवाई ज्या ज्या अधिकाऱ्यावर करायची आहे, मग ते नगर परिषदचा विषय असो, पीडब्ल्यूडीचा विषय असो किंवा कलेक्टर ऑफिसचा विषय असो, जे काय जेवढे विषय त्यांनी घेतलेले आहे सर्व विषयावर आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून मिटिंग लावून सर्व विषय सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
महाराष्ट्रासह अनेक अ, भागांमध्ये अ, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहे, कर्जमाफीसाठी शेतकरी ओरडत आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल?
ज्यांनी आपल्या निवडणुकीच्या घोषणांमध्ये किंवा भाषणांमध्ये कर्जमाफी हा सातबारा कोरा करू असं सांगितले, तेच म्हणते की आता आम्ही एक एक घर चेक करू, एक एक शेतकरी चेक करू, कोणाला गरज आहे नाही आहे त्यानंतर करू. आता निवडणूक होऊन जरी सहा महिने झालेले आहे, आणखी आपण किती वर्ष वाट पाहायची, कारण की हे शेतकऱ्यांचे सरकार नाही आहे, व्यापाऱ्यांचे सरकार आहे. हे आम्ही वारंवार ओरडू सांगतो, पण त्यावेळेस शेतकरी आमचे ऐकत नाही आणि त्यांच्या भूलथापामध्ये जाऊन मतदान घेतात आणि मतदान घेतल्यानंतर ते बदलतात. त्याच्या ज्वलंत उदाहरण म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी हा विषय आहे.
अ, जे जंगली जनावरांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे तर त्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे असं ज- जनतेमध्ये हा संपूर्ण अ, दोन ते तीन वर्षापासून आक्रोश सुरू आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल?
मागच्या आता तेवीस तारखेला डीपीडीसी झाली, मागच्या अठरा तारखेला डीपीडीसी झाली. त्या डीपीडीसी मध्ये हा विषय मी घेतलेला आहे का टायगर अटॅकमुळे आमच्या शेतकरी बांधवांचे जीव जात आहे, आदिवासी भागांमध्ये खूप प्रमाण असं वाढलेलं आहे, त्याची उपाययोजना म्हणून डीपीसी मध्ये तेवीस कोटी रुपयांचा प्रस्ताव त्यांनी तयार केलेला आहे आणि ते शासनाकडे पाठवून देण्यात लवकरात लवकर ते काम करण्या करण्याकरता मी तो विषय घेतलेला आहे आणि नक्कीच आपण हा सरकारकडून ते करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
वोट चोरी प्रकरणी मागे खूप मोठं आंदोलन झालं होतं, अ, राहुल गांधी सुद्धा त्यामध्ये सामील होते, अनेक पार्ट्या त्यामध्ये सामील होते, आपण सुद्धा होते, त्याबद्दल काय अ, आपला म्हणजे विचार आहे?
वोट चोरी हा प्रकरण देशाचा विषय आहे, ते आम्ही संसदेमध्ये पण घेतलेलं आहे. संसदेत चर्चा मागितली, पण या केंद्र सरकारनं त्याची चर्चा करणं करण्यापेक्षा संसद भंग करणं पसंत केलं, पण चर्चा केली नाही. कारण की त्यांना माहिती आहे चर्चा चर्चा झाली तर त्यांच्या उघडकीस आणखी येईल आणि इलेक्शन इलेक्शन कमिशन हा ओपन होईल. आपण बघितले असेल कशा प्रकारे इलेक्शन कमिशननी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर एका पार्टीच्या प्रवक्ता जसा प्रेस कॉन्फरन्स घेतो त्या प्रकारे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जे मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहे, माननीय राहुल गांधीजींनी उपस्थित केलेले आहे, त्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा, ते प्रश्नांचे उत्तर देण्यापेक्षा त्यांनी राजकीय भाषण केलं आणि आम्ही थांबणार नाही आहोत. माननीय राहुल गांधीजी विपक्ष नेता हे बिहारमध्ये आक्रोश रॅली करत आहे आणि वोट जागृत रॅली चालू आहे आणि त्याच्यात लाखो लोक त्या रॅलीमध्ये समाविष्ट होत आहे. त्याच्यावरून दिसत आहे का लोकांमध्ये कसा रोष आहे. जे महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे त्याचे आम्ही आता पुरावे काढणं सुरू झालेले आहे. दोन विधानसभेचे पुरावे आपल्याकडे आलेले आहे. आपण बघितलं असेल सर्व न्यूज चॅनलवर कशा प्रकारे डबल नावं आहे आणि ते जे निवडून आले त्यांच्याच जवळचे असं लोकांचे नावं जास्त आहे, डबल डबल नावं त्याच विधानसभेमध्ये. म्हणजे इथं एक काटोलला करायचं, एक वोट एक वोट जाऊन नरखेडला करायचं, हा प्रकारचा तो पाप केलेला आहे. ते आता सर्व समोर येत आहे. कारण की ज्यावेळेस सर्वे झाला त्या सर्वेमध्ये ज्याही गावात जात होतो त्या गावामध्ये बीजेपीच्या विरोधात आक्रोश असताना सुद्धा बीजेपी प्लस कशी आहे हे आपल्याला पण प्रश्न निर्माण झालेला होता. पण आपल्याला असं वाटलं का लाडकी बहीण, तर हे लाडकी बहीण फक्त दाखवण्याकरता होतं. लाडकी बहिणी वगैरे काही मतदान केलेलं नाही, हे सर्व मतदान चोरी केलेलं आहे, हे सिद्ध होत आहे.
मध्ये सीओ कडून नियमबाह्य काम होत आहे, त्यातील काही मुद्दे पिंटूभाऊ देशमुख यांनी उचलले आहेत आणि एका साध्या एनओसी साठी हा सीओ एक एक लक्ष रुपये घेत आहे. या या संबंधित
सर्व सर्व सीओच्या विषयावर आपण वेगळी मिटिंग लावून त्यांनी चौकशी लावणार आहोत. अभ्यास पिंटू भाऊला सांगितलेलं आहे मी, सर्व विषयावर आपण चौकशी लावू. आताच मी पहिल्यांदा आलेलो आहे, आता हा विषय मी हाताळणार आहे आणि सीओने जे केलेला भ्रष्टाचार तो आपण ओपन करू आणि योग्य त्या कारवाई करण्यासाठी बाध्य करू.
आपण जो रेल्वेचा प्रश्न उपस्थित केला आता याबाबत अजूनही सध्या रेल्वे उभ्या आहे.
माझे जीएमच्या मीटिंग मध्ये पण तो प्रश्न मी घेतलेला आहे, मंत्री मंत्र्यांच्या समोर पण ठेवलेला आहे, संसदमध्ये पण घेतलेला आहे. एक तर्फे तो थांबा थांबलेला आहे एक साईडला, दुसऱ्या साईडला थांबायचा आहे. तर मला माहिती आहे तो विषय. केंद्रात ज्यांचे सरकार आहे त्यांना आम्ही वारंवार विनंती, आक्रोश सर्व दाखवलेला आहे. ते तुमच्या काटोलचे त्यावेळेस जे लोक होते जीएमच्या मीटिंगमध्ये त्यांना विचारा मी कशा प्रकारचा किती अग्रेसिव्हपणे मुद्दा ते ठेवलेला आहे, जेव्हा संताप व्यक्त केला आहे त्यानंतर त्यांनी आश्वास केला की हप्ता दहा दिवसात आम्ही हा विषय करू, पण तरी झालेला नाही. पुढच्या जीएमच्या मीटिंगच्या अगोदर ते काम करण्याकरता त्यांना बाध्य करू, एवढं आपल्याला आश्वास करतो.